ganpati बाप्पा, आज मी तुझ्यासाठी गोडाचा प्रसाद करणार आहे. तुझ्यासाठी प्रसाद बनवताना मनाला लई समाधान वाटतं बघ. आज जरा जास्तीचा शिरा करते. कोणास ठाऊक ganpati बाप्पा कोणाच्या रूपात समोर येईल. आज खूपच गर्दी आहे. बाप्पाला प्रसाद पोचायलाच हवा.
हे अरे काय आलं त्याला?
पाणी आहे का? ए अक्षय, पाणी आण रे.
अरे नेमकं झालं काय याला? ए उठ.
पाणी पाणी. काय होतंय?
त्याला गोड खाऊ घातलं पाहिजे.
गोड आहे का रे?
बाप्पा, हा प्रसाद मी तुझ्यासाठी बनवला होता, पण या लेकराला तुझं रूप मानून हा प्रसाद देऊ का? हा शिरा गिरबा.
चला गोड.
हे घे बाळा.
बरं वाटतंय का आता?
बरं वाटेल, बाप्पाचा प्रसाद आहे. हं? बरं वाटलं ना?
आता बरं वाटतंय.
ganpati बाप्पा, बाप्पा बरं करेल.
एक मिनिट हा. काय झालं बाळा तुला? बरं वाटते ना बाळा तुला? आता चक्कर वगैरे येत नाहीये ना? चल आपण मंदिरात जाऊया, बाप्पाचं दर्शन घेऊया, म्हणजे तुला बरं वाटेल. चल. हे देवा, आमच्याच नशिबी का असे आजार?
अगं मुली, ते सोसण्याचं बळ बाप्पाच देतो की. आता हे पहा ना, हा प्रसाद मी बाप्पासाठी बनवला होता, पण तो बाळाच्या कामाला आला.
हो.
बाप्पा, खरं तर तुझ्यासाठी नेहमीच प्रसाद बनवताना मला सुख मिळतं, पण खरं सुख आज मिळालं, जेव्हा या बाळाच्या आयुष्यातील संकट तू दूर केलंस.